आहे. राष्ट्रप्रथम ही भूमिका घेत पाकिस्तान आणि तुर्की विरोधामध्ये ठामपणे उभ्या ठाकलेल्या व्यापाऱ्यांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कौतुक केलं आहे. तुर्कीएच्या मालावरती बहिष्कार घालणाऱ्या व्यापाऱ्यांना पाकिस्तानातून धमक्यांचे फोन येत आहेत, त्यांना भीक घालण्याची गरज नाही, काही काळजी करू नका असंही मुख्यमंत्र्यांनी या व्यापाऱ्यांना आश्वस्त केलं आहे.
नेशन फर्स्ट ही भूमिका ज्या व्यापाऱ्यांनी स्वीकारली त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण हा केवळ भारतीयांवर हल्ला नव्हता, पहलगामला झालेला हल्ला हा मानवतेवर झालेला हल्ला होता आणि मानवतेच्या हल्लेखोरांना मदत करणाऱ्यांना नाकारणारे आमचे व्यापारी अभिनंदनास पात्र आहेत. त्यांनी काळजी करायची गरज नाही. पाकिस्तानात घुसून पाकिस्तान उद्ध्वस्त करणारा भारत आहे.
पाकिस्तान पर्यायानं दहशतवादाच्या बाजूने उभ्या राहिलेल्या तुर्कीएच्या मालावरती महाराष्ट्रासह भारतातल्या अनेक व्यापाऱ्यांनी बहिष्कार घातलाय. पुण्यातल्या व्यापाऱ्यांनी तुर्कीएच्या सफरचंदांवरती बहिष्कार घातला असून त्यातल्या काही व्यापाऱ्यांना पाकिस्तानातून धमकीचे फोन आले आहेत. याविरोधात पोलीस आयुक्तांची भेट घेऊन रीतसर तक्रार करणार असल्याचं व्यापारी सुयोग झेंडे यांनी सांगितलं.
टुरिस्ट कंपन्यांनी बुकिंग कॅन्सल केली. आता त्याचा परिणाम असा झाला की आमच्या ॲपलच्या ह्याच्यावर पण झाला. तर आज मला सकाळी 9:15 वाजता 9 वाजून 13 मिनिटांनी ह्या नंबरवरनं पाकिस्तानवरनं 7 मिस कॉल आले. नंतर एक व्हॉइस नोट आली आणि त्याच्यात म्हणजे मलाच धमकी दिली की आणि तुम्ही हिंदुस्थानी पाकिस्तानचं काही करू शकत नाही किंवा टर्कीचं काही करू शकत नाही. पोलीस आता CP ऑफिसला चाललेलो आहे मी आता.